नमस्कार मित्रांनो, कसं आहे? बरं आहे ना तुम्ही? नक्कीच तुम्ही मजेत असणार आहे. मित्रांनो, आज आहे रविवार, तर आज बाळूमामाचा वार आहे. त्याच्यानिमित्त दर रविवार आम्ही महाप्रसाद करतो घरगुती. बाळूमामाचं छोटंसं माझं मंदिर आहे. बरंच घरातल्या मंदिरात व्हिडिओ बाळूमामाचं भरपूर सोडलेला आहे. इंस्टाला, यूट्यूबला, फेसबुकला सुद्धा आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकताय. आणि रविवार असल्यामुळं महाप्रसाद आम्ही दर रविवारी करतो. आणि या पण रविवार निमित्तानं आम्ही त्याचा प्रसाद करणार आहे मित्रांनो. तर खूप लोकांनी कमेंटसुद्धा केल्यात, दादा तुम्ही आम्ही पण महाप्रसादाला थोडंफार मदत करतो. तर त्याला तुम्ही सांगितलं होतं, माझ्या इंस्टाला गिफ्टचा ऑप्शन आहे, तुम्ही गिफ्ट करू शकताय, थोडंसं पुण्याचं काम होईल. तर मित्रांनो, इंस्टाला माझ्या गिफ्टचा ऑप्शन आहे. महाप्रसादाला कोण कोण गिफ्ट करताना मित्रांनो, माझी विनंती. त्याच्यामध्ये 2727 यादव म्हणून आहे, बाळूमामाचा फोटो आहे, त्याच्यामध्ये त्याचा ऑप्शन आहे, त्याच्यावर तुम्ही महाप्रसादाला गिफ्ट करू शकताय. दर रविवारी असतो, काही हेच रविवार नाही. तर बरेच मित्रांच्या खूप छान कमेंट आल्या. आणि मी महाप्रसाद केल्यानंतर सुद्धा संध्याकाळचं मी महाप्रसादाला भक्त सगळे महाप्रसाद घेताना सुद्धा मी व्हिडिओ केलेला आहे. खूप व्हिडिओ ते व्हायरल पण झालेला आहे. तुम्ही बघू शकता इंस्टाला, यूट्यूबला पण सोडलेला आहे. आता मित्रांनो वाजलेला आहे 12:30. तर एवढा उन्हाचं तापमान आहे इकडं. तुम्हाला तिकडं खरं म्हणलं तर मुंबई पुण्याला ऊन जास्त करून शक्यतो जाणवत नाही, पण इकडं आमच्या गावाकडे एवढा ऊन जाणवतं मित्रांनो. कूलरचा आवाज येतोय तुम्हाला बघा, कूलर लावला आहे. घरात एवढं छान वातावरण आहे, तरी सुद्धा इथं गरम जाणवतं एवढं. बाहेरचं तुम्हाला वातावरण दाखवतो. नुसता एवढा उन्हाचा घाम असा बघा.
आणि मोबाईलवर बघू शकताय टेम्परेचर किती असेल तुम्हाला सांगतो भरपूर ऊन आहे मित्रांनो. भरपूर म्हणजे खरं म्हटलं तर घरातून बाहेर पडू वाटत नाही. जय बाळूमामा.
बाळूमामाची सर्वे वगैरे चालू आहे लाईव्हला.
कुठले?
बाळूमामाची लाईव्ह सर्वे लाईव्हला चालू आहे ती.
हा, अरे आदमापूरला जायचं होतं खरं म्हणलं तर विजू, पण आता चाललंय कसं 7 तारखेला इलेक्शन आहे ना, आणि आमुषा पण 7 तारखेला काय तर आहे. मग त्याच्यामुळं आता कसं आदमापूरला जायचंच आहे. म्हणजे एक तर 7 तारखेला नाही तर 5 तारखेला तर गेलं पाहिजे. उद्या उद्या उद्याच गेलं पाहिजे खरं म्हणलं. मित्रांनो, ज्या टायमाला मी आजच्यामधून बाळूमामाचं छोटीशी मूर्ती, म्हणजे आधी मी फोटो आणला होता, पण फोटोला आम्ही जात एक दिवसाआड दोन दिवसाआड पाणी घालत होतो. पण नंतर सांगितलं तिथल्या महाराजांनी, तुम्ही रोज पाणी घालत जावा. तर बाळूमामाच्या फोटोला पाणी घालून घालून फोटो पाकच खराब व्हायला लागला. त्यानंतर मला ते कसं तर वाटायला लागलं. मग मी तिथे विचारत होतो, म्हणलं छोटीशी मूर्ती न्या तुम्ही पितळेची. मित्रांनो, पितळेची मूर्ती मला काय बरं वाटत नाही. जसा बाळूमामाचा आकार आहे चेहऱ्याचा म्हणा, तर असं काय त्या मूर्तीमध्ये मला काही वाटलं नाही बाळूमामाची मूर्ती असं. त्यामुळं मी दुसरी मूर्ती आणली बाळूमामाची. असं जितकं बाळूमामाचं असल्यासारखी मूर्ती आहे माझ्या देवाऱ्यावर होती आणि तिचा मी बरंच व्हिडिओ मी सोडलेला आहे, तुम्ही बघू शकताय मित्रांनो. तर देवाऱ्याची ज्या टायमाला देवाऱ्यावर मी तिथं आष्ट्यातून मूर्ती आणली बाळूमामाची, तेव्हापासून घरात म्हणा पहिली किरकिरी होती, बरंच गोष्ट काय काय घडत होत्या. आता तुम्हाला माहीतच आहे, सगळ्यांच्या घरात भांड्याला भांडं खटकंच.
तर तसंच प्रत्येक जणाच्याच घरात आहे मित्रांनो, तसंच माझ्या पण घरात होतं. आता एवढं आनंद आणि एवढं शांतता माझ्या घरामध्ये आहे मूर्ती आणल्यापासून. मला म्हणजे बाळूमामाचं खरंच खूप आशीर्वाद मोठा आहे माझ्या पाठीशी, मला अनुभव आला आहे त्या बाबतीत. मित्रांनो, एवढं भारी वाटतंय, बाळूमामाची रोज सेवा मी करतोय. रोज सकाळचं पाणी वगैरे माझे मिसेस घालते, मी घालतो. पण नेहमी मी कामावर जाताना मामाच्या पाया पडल्याशिवाय मी जात नाही, त्याशिवाय मला दिवसच चांगला जात नाही. खरं म्हणलं तर खूप छान वाटतं शेवटी बाळूमामाच्या पाया पडलं, मूर्तीला पाणी वगैरे घालून एवढं भारी वाटतं की नाही, लय म्हणजे मनाला सुकून आनंद भेटतो. मग त्यामुळं मित्रांनो, मला पण एवढं जास्त माहिती नव्हतं बाळूमामाच्या बाबतीतलं, मी खरं तुम्हाला सांगतो. पुन्हा मग आष्ट्यामध्ये आबा म्हणून आहेत, ते आम्ही गुरु पण मानतो, देव पण मानतो, कारण का बाळूमामाचा खूप मोठा आशीर्वाद आबाच्या पाठीशी आहे. आणि असं आहे की आबा ज्या गोष्टी बोलत्याल ते खरंच होत्यात आणि खरंच ठरत्यात. त्या सुद्धा गोष्टी अनुभवल्यात म्या. मग आबाने ती मूर्ती मला घेऊन दिली आणि मग दुसऱ्या आठवड्यापासून आबासनी फोन लावला, आबा असं आहे असं आम्ही सेवा करतोय, आमच्याकडून काय चुकी वगैरे काय होत्या का काय, तरी पण काय काय टायमाला जरा अडचणी येतात. तर आबाने सांगितलं तुम्ही दर रविवार मटण वगैरे काय खाऊच नका म्हणून सांगितलं होतं. आणि दुसरी गोष्ट, दर रविवार तुम्ही बाळूमामाची सेवा करताय तर महाप्रसाद करत जावा. आरती तर काय आम्हाला मित्रांनो खरं म्हणलं तर बाळूमामाची आरती जमत नाही, मी मोबाईलवरच लावतो. आणि मोबाईलवर जरी नसलं तर आपलं मायकाची जसे आम्ही घरगुती आरती करतो तशी बाळूमामाची मायाकाची सगळ्याच देवाची माझ्या जेवढा घरातल्या मंदिरात जेवढ्या मूर्ती आहेत तेवढ्यांची म्हणजे आरती होत्या. ढोलही वाजवतो आम्ही दर रविवार, आज सुद्धा आहे. आणि एवढं भारी वाटते, जेव्हापासून मी प्रसाद करायला सुरुवात केली की नाही, पहिल्यांदा माझ्या मिसेसला मी सांगितलं होतं 5 मुलांपुरतं खीर, आम्हाला आंबील तर काही बनवायला येतच नव्हतं. पाठीमाग माझी चुलत बहीण आहे लताताई म्हणून, त्या बिचारीने खूप मदत पण केली, तिला पण सगळ्या गोष्टी जमत्यात. मग तिने आंबील कसं करायचं ते पण शिकवलं माझ्या मिसेसला. तेव्हापासून आम्ही आंबीलाचा मान आहे बाळूमामाचा खरं म्हटलं तर. बाकीचं तुम्ही महाप्रसाद ठेवा नाही तर ठेवू नका, पण आंबील नक्कीच करा असं आबाने सांगितलं होतं. मग आंबील बनवायला सुरुवात केल्यापासून एवढी पोरं वाढल्यात आणि आता कधीच म्हणजे जास्त करून लोक येत नव्हती, आता लोक पण वाढायला लागल्यात. आणि मी इंस्टावर असंच व्हिडिओ महाप्रसाद सगळे महाप्रसाद खाताना मी व्हिडिओ केला होता घरगुती, पोरं माणसं सगळी होती घरातली. मग एकाने दादाने कमेंट केली होती इंस्टावर, मला बरंच व्हिडिओ कॉल वगैरे येतात, फोन येतात. त्यांनी सांगितलं होतं, दादा आमचा पण महाप्रसादाला थोडंफार आम्ही पण मदत करेल. तर त्या टायमाला मग त्यांना मी सांगितलं, तुम्ही गिफ्टच ऑप्शन आहे इंस्टावर, तुम्ही करू शकताय, गिफ्ट देऊ शकताय तुम्ही. तर विजू दादा म्हणून आहे, माझा भाऊच आहे किंवा भाऊ लागतात मला. विजू दादानं पण गिफ्ट सेंड केलेत मला. इंस्टाला माझ्या तुम्ही जाऊन बघू शकताय. तर ह्या पद्धतीनं तेवढंच पुण्याचं एक काम म्हणून मित्रांनो करतोय. नवीन असाल तर इंस्टावर माझ्या आयडिया आहे विनोद 2927 यादव म्हणून बाळूमामाचा फोटो आहे, तुम्ही सबस्क्राईब करू शकताय. 20,000चं टार्गेटमध्ये मी आलोय. कारण का मित्रांनो मला वाटत नव्हतं एवढं सबस्क्राईब माझं वाढतील, एवढं फॉलोअर्स वाढतील. यूट्यूबला 10,000चं सबस्क्राईबमध्ये आलोय. तर मित्रांनो इंस्टाला कमीत कमी 19,673 का काय तर फॉलोअर्स झाले आहेत मित्रांनो. म्हणजे आज किंवा उद्याच्याला 20,000 फॉलोअर्स होतील. एवढं लोकांचं प्रेम, एवढ्या लोकांचा प्रतिसाद खरंच आणि बाळूमामाचा खूप मोठा आशीर्वाद पाठीशी. असंच मित्रांनो तुम्ही खरंच प्रेम करत जावा, बाळूमामाचा व्हिडिओ बघत जावा. मी म्हणत नाही माझाच व्हिडिओ बघा, प्रत्येक बाळूमामाच्या भक्तांचा व्हिडिओला तुम्ही लाईक, कमेंट, फॉलो करत जावा. नक्की तुम्हाला आवडलं तर हा व्हिडिओला तुम्ही कमेंट करून सांगा. काय गोष्टी चुका वगैरे झाल्या असतील तर माफी मागतो मित्रांनो. तर खूप छान व्हिडिओ असतात, तुम्ही बघू शकता यूट्यूबला, इंस्टाला, फेसबुकला सुद्धा आहे. तर मित्रांनो आज संध्याकाळी 8:30 वाजता सुद्धा व्हिडिओ मी करून सोडणारच आहे यूट्यूबला आरती करताना. तर तुमच्या तिकडं वातावरण खरं म्हणलं तर एवढं तुम्हाला जाणवत नसेल, एवढं आमच्या गावाकडं खरं वातावरण जाणवतंय लय खूप. मी आता जी बसलोय तर तिथं सुद्धा बघा तुम्हाला सांगतो, कूलरमधनं हवा सुद्धा येणार झाल्या होता, कसलंच वारं नाही, नुसतं फॅन फिरतोय आणि गरम वाफा तर भयानक यायला लागल्यात. कूलरमधनं गार हवा येवं म्हणून खिडकी पण मी चालू केली होता.
आहे का? एवढं इकडं उन्हाचं तापमान म्हणजे उन्हाची डिग्री जास्त आहे. तसल्या ह्याच्यात लोक इकडचे गावाकडचे एवढं खरंच पोटासाठी किती कष्ट, किती मेहनत करतात. त्यांची वर म्हणा किंवा गवलेचे म्हणा, मिस्त्री लोक असल्या उन्हात तर उन्हात काम करतात. मित्रांनो, इकडं कसं आहे, दिवसभर काम केल्याशिवाय रात्री संध्याकाळच्या पोटाला पोटभर अन्न भेटत नाही. अशा गोष्टी आहेत इकडं. दिवसभर कष्ट करावंच लागतं, मेहनत करावंच लागतं. ऊन नाही, काम नाही, पावसाळा नाही, त्या असल्या गोष्टी कधीच बघत नाही इथली लोक. तर मित्रांनो, चला, तुम्हाला जर व्हिडिओ जर नक्की आवडला असेल तर लाईक, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय बाळूमामा सर्व मित्रांना.